मस्त गरमागरम भजी बघितले की तोंडाला पाणी सुटतं ना, तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं ना भजी बघून. चला तर मग बघूयात आपण गोल भज्यांची रेसिपी. तर इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये मी एक चमचा मिरची पावडर ॲड केलेली आहे आणि चार च चार मिरच्या आणि अर्धा चमचा जिरं ह्याची मी पेस्ट करून ह्याच्यामध्ये ॲड केलेली आहे. तसेच त्याच्याबरोबर आपण याच्यामध्ये एक चमचा ओवा घ्यायचा आहे आणि एक चमचा मीठ ॲड केलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण पाव चमचा हळद ॲड करायची आहे. हलवून घ्यायचे ते सगळं पूर्ण मिश्रण एकत्र करायचं आहे आणि तसंच पाच मिनिटासाठी मी इथे कांदा ठेवला होता पाणी सुटण्यासाठी आणि मग थोडं थोडं करून असं त्याच्यामध्ये बेसनचं पीठ ॲड करायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये कोरडं पीठ राहणार नाही. तर अशा प्रकारे थोडं थोडं करूनच तुम्ही एक वाटी मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे इथे आणि दोन मध्यम आकाराचे कांदे होते त्यासाठी, आणि एकदम दोन ते तीन चमचे इतकंच मी पाणी घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आणि तेवढ्याच पाण्यामध्ये ते बनवलेलं आहे. जास्त पाण्याचा वापर नाही केलेला, कारण आपण पाच मिनटं कांदा ठेवल्यामुळे कांद्याला छान पाणी सुटलं होतं मिठामुळं, मिक्स जे आपण लावून ठेवलं होतं ते त्याच्यामुळे. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकताय हे सगळं अगोदर मिश्रण एकत्र करून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला सोडा ॲड करायचा आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं एकसारखं व्यवस्थित. सोडा घातल्यानंतर खूप जास्त हलवता येत नाही, त्याच्यामुळे अगोदरच सगळं गुठळ्या वगैरे मोडून एकदम प्रॉपर बॅटर तयार करून घ्या आणि नंतर मग त्याच्यामध्ये मी इथे पाव चमचा इतका सोडा ॲड केलेला आहे. सोडा ॲड केल्यानंतर हलवून घ्या एकाच डायरेक्शनमध्ये आणि त्याच्यानंतर आपल्याला इथे एक चमचा एवढंच गरम तेल घालायचं. तुम्ही बघू शकता मी त्या उलटण्यानंच घेतलेलं आहे तिथे, पण एक चमचा इतकंच ते तेल होतं, मी काही जास्त तेल नाही घातलेलं आहे एक्स्ट्रा, एकच ते एक चमचाच तेल मी घातलेलं आहे याच्यामध्ये. गरम तेल भज्यांच्या पिठामध्ये घातल्यामुळे भजे एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत असे होतात, त्यामुळे नक्की तुम्ही घातलं नसेल कधी तर नक्की ट्राय करून बघा. तेल गरम झालेलं आहे, आपण आता भजी सोडून घेऊयात. एक एक करून भजी तुम्ही चमच्याने पण सोडू शकता किंवा हाताने सुद्धा सोडू शकता. पीठ घट्ट असेल तर ऑटोमॅटिक गोल भजी तयार होतात, गोलच त्याच्यातनं पडतं बरोबर. नंतर मी हाताने सोडलेत. तर अशा प्रकारे भजी आपण त्याच्यामध्ये सोडून घेणार आहोत. आणि भजी म्हटलं की सगळ्यांच्या घरातच आवडतात, असं कोण नसतं की ज्यांना भजी आवडत नाहीत, नाही का? सगळ्यांनाच आवडतात. बटाट्याचे असू देत, खेकडा भजी असू देत, गोल भजी असू देत, ते सगळ्यांनाच आवडतात किंवा नॉर्मल आपण बनवतो तसे असू देत. तर आमच्या म्हणजे गोल भजी खूपच आवडतात, आमच्या सगळ्यांनाच आवडतात गोल भजी. आणि एक दिवशी मी तुम्हाला भज्याची रश्श्याची रेसिपी नक्की ट्राय करेन. आमच्या सगळ्यांनाच आवडतं रस्सा, म्हणजे रश्श्यातलं कालवणातलं भज्याचं कालवण जे असतं ना ते, तर त्याची मी रेसिपी तुमच्यासोबत नक्की ट्राय करणार आहे नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
असं आपल्याला भजी हलवून घ्यायचीत छान अशी. एकदा दोनदा पलटी केली ना भजी कुरकुरीत होतात. भज्यांना हलवलं ना जास्त असं तेलामध्ये की भजी कुरकुरीत आणि क्रिस्पी होतात सतत असे हलवत राहिल्यानंतर तेलामध्ये. बघू शकते आपली मस्त गोल्डन ब्राऊन अशी छान भजी तयार आहेत. आता मी इथं दुसऱ्यांदा सोडतीये भजी तेलामध्ये. मी इथे हाताने सोडतीये, चमच्याने पण गोलच भजी होत होती आणि हाताने पण सेम गोल भजी होत आहेत. असं काही नाही चमच्याने होत नाही, चमच्याने होतात गोल भजी. तेलामध्ये बसतील तेवढी भजी सोडून घ्यायची आणि छान अशी मध्यम आचेवरच भजी तळून घ्यायची. थोडा जरी गॅस वाढला तरी भज्यांना पटकन कलर चेंज होतो, मग आतून कच्ची राहतात. त्यामुळं शक्यतो भजी तळताना मीडियम फ्लेमवर तळा, जेणेकरून लगेच ब्राऊन होणार नाहीत. थोडं तेल जरी पुढं गेलेलं असेल तरी लगेच तसा भज्यांचा कलर जास्त चेंज होतो किंवा ते असे वरून एकदमच ब्राऊन असे काळपट असे दिसतात आणि मग आतून कच्चे राहतात. तर मीडियम फ्लेमवरच असं मंद आचेवर किंवा मध्यम आचेवर तळा. खूप कमी गरम तेलात पण नाही तळायचं, तेल धरतं मग ते, तर मध्यम आचेवरच तळायचं. आणि भजी अशी छान हलवत राहा. असं हलवली ना भजी अशी खालीवर खालीवर त्या भज्याला केलं ना तरच ती भजी क्रंची क्रिस्पी होतात, नाहीतर फक्त तेल ॲब्झॉर्ब करून त्याच्यामध्ये येतं. आणि सोडा वापरत असाल तर जास्त प्रमाणात नका वापरू, एकदम किंचित वापरा. जस्ट आपलं एक ते बॅटर जे आहे भज्यांचं ते थोडं फ्लफी होण्यासाठी इतकंच, खूप जास्त नाही वापरायचे. तर बघू शकता आपली भजी मस्त तयार आहेत, गरमागरम मस्त. आता मी तर मस्त भज्यांवर ताव मारणार आहे. तर तुम्हाला पण रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करून बघा आणि मस्त भज्यांचा आनंद घ्या. व्हिडिओला सबस्क्राईब केलेलं असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट्सद्वारे तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि आपल्या चॅनलला नेहमी कनेक्ट राहा. Thank you.